shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 17 एप्रिल, वार बुधवार आणि आज आलेली आहेत श्रीरामनवमी. त्याचबरोबर चैत्र नवरात्र चालू आहे आणि या नवरात्रीतला आज शेवटचा दिवस आहे. चैत्र शुक्ल नवमीच्या दिवशी अयोध्येत राजा दशरथाच्या घरी माता कौशल्याच्या पोटी विष्णू अवतारात श्रीरामांचा जन्म झाला आणि तेव्हापासूनच हा दिवस रामनवमीच्या रूपात भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मंदिरात, मठात यज्ञ, हवन, महाप्रसाद यांचे आयोजन केले जाते. या दिवशी घरीसुद्धा पूजाविधींचे आयोजन केल्याने घरात सुख समृद्धी वाढते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. माता सीतेला लक्ष्मी स्वरूप मानले आहेत, त्यामुळे भगवान श्रीरामाच्या जोडीने माता सीतेची पूजा केल्याने आई लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि आपल्याला कधीही धनधान्य संपत्ती ही कमी पडत नाही, आपल्या घरामध्ये धनवृद्धी होते. आज हा जो दिवस आहे ना, हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी संपूर्ण दिवस हा रवियोग जो आहे तर तो साकारत आहे, म्हणून या दिवसाचं महत्त्व हे अधिक पटीने वाढलेलं आहे आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय आणि सेवा केल्या जातात. या उपायांचं आणि सेवेचं आपल्याला 100% फळ प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीच्या पानाचा अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे श्रीरामनवमीच्या दिवशी. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल, घरात गरिबी आणि दरिद्री ही नावालाही उरणार नाही, चहूबाजूने श्रीमंतीचा ओघ हा सुरू होईल आणि अखंड माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करेल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज रामनवमीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण तुळस ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि प्रभू श्रीराम हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जाते आणि म्हणूनच तुळशीला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि यामुळेच आजच्या दिवशी आपल्याला तुळशीची विशेष पूजा करायची आहे.
बघा, आपल्याला आज तुळशीला दूध आणि पाणी एकत्र करून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुळशीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावताना याखाली तुम्हाला हळदीचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला तुळशीपाशी लावायचा आहे. हा दिवा लावताना या दिव्याची दिशा उत्तरेकडे असायला हवी, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. जर तुम्ही आजच्या दिवशी हा एक उपाय जर केला तर साक्षात प्रभू श्रीराम तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. यामुळे आज आपल्याला तुळशीची विशेष पूजा करायची आहे. आता आपल्याला उपाय कसा करायचा आहे ते पहा. तर मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये अगदी रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीपत्र लागणार आहे. एक तुळशीचा पान तुम्हाला घ्यायचं आहे स्वच्छ पाण्याने, तसेच तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्याने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. यानंतर तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. कुंकवामुळे थोडंसं पाणी टाकायचं, त्याची पेस्ट बनवायची आणि तुळशीचीच एक काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला त्या पानावरती अगदी एका शब्दामध्ये तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की धनप्राप्ती असेल, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी असेल तर जसे की पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, नोकरी प्राप्तीसाठी, भांडणे दूर होण्यासाठी, अशी तुमची जी पण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्तीसाठी तुम्हाला त्या पानावरती कुंकवाने तुमची इच्छा लिहायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या पानाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. ते पान तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्र नामावली जी आहे तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल, शब्द तुम्हाला स्पष्ट उच्चारण करता येत नसेल तर तुम्ही श्रवणसुद्धा करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि 3 वेळा म्हणून झाल्यानंतर शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. आणि यानंतर तुम्हाला ते पान हातात ठेवून तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत आणि हे पान तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंसमोर तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती फोटो असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हे पान अर्पण करू शकता. फोटो नसेल तर भगवान श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल तर तिथेही अर्पण करू शकतात किंवा बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर सुद्धा तुम्ही हे पान अर्पण करू शकता. यापैकी कोणतीही मूर्ती तुमच्या देवघरामध्ये नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो असतोच, तर तिथे सुद्धा तुम्ही हे पान अर्पण करू शकतात. कारण स्वतः स्वामींनी सांगितलेलं आहे की मीच विठ्ठल आहे, मीच विष्णू आहे. यामुळे तुम्ही ते पान आपल्या स्वामींपुढे सुद्धा अर्पण करू शकता. हे पान अर्पण करताना सुद्धा आपली मनोमन इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ते पान तिथून उचलायचं आहे.
एक तुम्हाला कागद घ्यायचा आहे लाल रंगाचा किंवा इतर कुठल्याही रंगाचा तुम्ही हा कागद घेऊ शकता, फक्त काळ्या रंगाचा कागद घ्यायचा नाही. त्यामध्ये तुम्हाला हे पान ठेवून नेहमी आपल्यासोबत ठेवायचं आहे. जेव्हा आपली इच्छा पूर्ण होईल त्यावेळी ते पान तुम्हाला विसर्जित करायचं आहे. असा हा एक उपाय तुम्हाला आज इच्छापूर्तीसाठी तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह, पैसा न टिकणं यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असेल, घरात वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये असेल, यामुळे घराची प्रगती होत नाही, घरातल्या व्यक्तींची देखील प्रगती होत नाही, सतत अडीअडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. तर आजच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश किंवा लोटा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक तुळशीपत्र जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, हा तांब्या तुमच्या समोर ठेवायचा आहे आणि तुमचा उजवा हात जो आहे ना तो तुम्हाला त्या कलशावरती ठेवायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला मी एक मंत्र सांगत आहे, त्या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम क्लीम रामचंद्राय श्री नमः. पुन्हा एकदा सांगते, ओम श्रीम ह्रीम क्लीम रामचंद्राय श्रीम नमः. हा मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तिथून सुद्धा तुम्ही या मंत्राचं पठण 108 वेळा करू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे अभिमंत्रित झालेलं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे तुळशीपत्र टाकले आहे त्या तुळशीपत्राने तुमच्या घरामध्ये हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. शिंपडताना संपूर्ण घरामध्ये आपल्या घरातल्या व्यक्तींवरती, मुख्य उंबरठ्यावरती, मुख्य दरवाजावरती, उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे. असं केल्याने घरातली इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, वास्तुदोष, पितृदोष, त्याचबरोबर घरातील सर्व अडचणी, दोष हे निघून जातात आणि घराचं गोकुळ होतं आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. यामुळे हा एक उपाय देखील आपल्याला आज दिवसभरामध्ये रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. त्याचबरोबर तुम्ही आज प्रभू श्रीरामांना जो नैवेद्य दाखवणार आहे त्यावरती तुम्हाला एक तुळशीपत्र हे आवर्जून ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राशिवाय त्यांचा नैवेद्य हा पूर्ण होत नाही आणि त्यांच्यापर्यंत हा नैवेद्य पोहोचत देखील नाही. यामुळे एक तुळशीपत्र आवर्जून नैवेद्यावरती ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर किंवा प्रभू श्रीरामांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला तुळशीचे पानं, तुळशीच्या मंजुळा या तुम्हाला अर्पण करायच्या आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.